श्री बाळब्रह्मचारी वैरागी महाराज माध्यमिक विद्यालयात एक अनोखा असा रक्षाबंधनाचा उपक्रम राबवण्यात आला. त्याप्रसंगी आमचे शालेय विद्यार्थी झाडांना रक्षाबंधनाच्या निमित्तानं राखी बांधून रक्षाबंधन साजरे करणार आहेत. त्यात प्रत्येक विद्यार्थिनी आपल्या या वृक्षांची योग्य ती काळजी घेणार आहेत, कारण आपल्याला सर्वांना माहीत आहे, मानव आणि निसर्ग यांचा संबंध जो आहे तो संबंध प्राचीन काळापासून चालत आलेला आहे. निसर्गातूनच माणसाचा जन्म झाला आहे आणि याच निसर्गातून माणसाच्या सर्व गरजाही पूर्ण होत आहेत. निसर्गात माणसाला आयुष्यात जगण्यासाठी लागणाऱ्या सर्व गोष्टींची पूर्तता होऊ लागली. त्यामुळे मनुष्य जीवन जे आहे ते मनुष्य जीवन जगणं सोपं झालं. तसंच या निसर्गातील सर्वात मोठी देणगी म्हणजे झाडे आहेत. झाडे आहेत मग आज आपण या पृथ्वीवर सुखरूप राहू शकतो, कारण या झाडांपासूनच आपल्याला जीवनावश्यक असलेल्या जो प्राणवायू आहे तो प्राणवायू मिळतो. त्यामुळे माणसाच्या जीवनात झाडांना अनन्य साधारण महत्त्व आहे, हेच आमच्या विद्यार्थ्यांनी पटवून देण्याचं काम केलेलं आहे. झाड हे आपल्याला निसर्गाचा महत्त्वाचा घटक आहे. वृक्ष आपल्या निसर्गाची शोभा तर वाढवतातच, पण पर्यावरणाला, निसर्गाला झाडांमुळे सौंदर्यही प्राप्त होते. वृक्ष आपल्याला जीवनावश्यक सर्व गोष्टी देतात. आपण जर बारकाईने लक्ष दिले असता आपल्या लक्षात येईल की मनुष्याचे आयुष्य पृथ्वीवर टिकून ठेवण्यासाठी वृक्ष किती महत्त्वाची भूमिका बजावतात. सर्वच मनुष्याला सतत निसर्गाच्या सानिध्यात राहायला आवडते. साधे आपण कुठेही फिरायला जायचा विचार केला असता आपण निसर्गरम्य ठिकाण निवडतो. यामागचं कारण म्हणजे आपल्याला आजूबाजूचा हिरवागार आणि मनाला मोहित करणारा व आपल्या दृष्टीला शांत करणारा निसर्ग पाहायला खूप आवडतो. आपल्यातील असे बरेच लोक असतील, ते विचारही करत असतील, तर वृक्ष नसते तर, जर हे वृक्ष नसते तर आपले जीवनच इतके सुरळीत चालले आहे तितके सुरळीत चालले नसते. भरपूर प्रमाणामध्ये वृक्षतोड झाल्याने आपल्या आजूबाजूच्या वनक्षेत्र कमी होत चालले आहे हे आपल्या लक्षात येत आहे. आणि त्यामुळेच कडक असा उन्हाळा, प्रदूषण आणि जागतिक तापमान अशा अनेक प्रकारच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या दिवसेंदिवस उद्भवताना आपल्याला पाहायला मिळतात. तसेच झाडांची कमी होत चाललेली संख्या यामुळे पावसाचं प्रमाणही कमी होत चाललेलं आहे आणि त्यामुळे सोबतच आपले ऋतुचक्र जे आहे ते ऋतुचक्रसुद्धा बदलत चाललेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि त्यामुळे आज आम्ही वृक्षारोपण करून त्या वृक्षांना रक्षाबंधनाच्या निमित्तानं आम्ही विद्यार्थिनींच्या माध्यमातून त्या प्रत्येक वृक्षाला राखी बांधून आम्ही रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा केला. प्रत्येक विद्यार्थिनी आपापल्या ठरलेल्या किंवा ठरवून ठेवलेल्या झाडाला राखी बांधून एक महत्त्वाचा असा संदेश देण्याचं काम करतायत. ते म्हणतायत की आज आम्ही जर या झाडांना वाचवलंच तर उद्या नक्कीच ते आम्हाला वाचवतील आणि म्हणून आज आम्हाला त्यांची रक्षा करणं गरजेचं आहे आणि म्हणून आम्ही रक्षाबंधनाच्या निमित्तानं त्यांची राखी बांधून निश्चितच पूजा करत आहोत. तयार करण्यात आलेली रोपं होती, ती रोपं आता काहीशी अंकुरित झालेली दिसत आहेत. हे विद्यार्थी की त्यांना किती आनंद झालेला आहे की आपण जे बी लावलेलं होतं त्या बियाचं रोपण कसं झालेलं आहे. आणि अशा या निसर्ग सौंदर्याने नटलेल्या परिसरामध्येच माझी सुंदर शाळा श्री बाळ ब्रह्मचारी वैरागी महाराज माध्यमिक विद्यालय जोशी सांगवी मोठ्या दिमाखात उभी आहे.
कच्चे धागों का ये रिश्ता बन जाता है बचपन से, मरते दम तक साथ निभाए, बंध के रक्षा बंधन से।
धागों से बांधा एहसास दिल के रिश्ते का, रिश्ता ये अपना रब की रुबाई। मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना। मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना। धागों से बांधा एहसास तुमसे मिलने का, मिलना ये अपना रब की रुबाई। मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना। मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना।
तुमसे ही तो खिलते सारे फूल उम्मीदों वाले, हिम्मत।